वावी पोलीस ठाणे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या निषेधार्थ तेवीस ऑक्टोबरपासून दत्तात्रय कांदळकरांचे निफाडला उपोषण सुरू. वावी पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी म्हस्के नावाच्या आरोपींना पाठीशी घालत असून पोलिसांकडून कारवाई करण्यास वारंवार टाळाटाळ करत असल्याचा कांदळकरांचा आरोप. शहा, तालुका सिन्नर येथील दत्तात्रय कांदळकर यांच्या आईला संजय म्हस्के व इतरांनी बेदम मारहाण करून गळ्यातील कानातील सोने चोरून पळाले. मारहाणीबाबत शहा पोलिसांनी किरकोळ स्वरूपाचे गुन्हे नोंदविले आहेत. दागिने चोरीचा गुन्हाच नोंदविला नाही, कारण म्हस्के व पोलिसांचे नातेसंबंध असल्याचा आरोप कांदळकर यांनी केला आहे. दागिने चोरीचा गुन्हा नोंदविण्याचे आश्वासन दिले होते, परंतु ते पाळले नाही. याबाबत वारंवार टाळाटाळ करून आरोपींना पाठीशी घालण्याचे काम शहा पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी करत आहेत. त्यामुळे न्याय मिळावा यासाठी निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोरच तेवीस ऑक्टोबरपासून उपोषण सुरू केले आहे. परंतु या उपोषणाचीही दखल घेतली जात नसल्याने न्याय तरी कोणाकडे मागायचा अशी द्विधा मनस्थिती या ग्रामस्थाची झाली आहे. याबाबत नाशिकचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी गांभीर्याने दखल घेऊन या ग्रामस्थास न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा.
पोलीस स्टेशनच्या दत्तात्रय सुदाम कांदळकर, मी वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शाह गावातील रहिवासी.
नाव परत सांग. हं. हं.
तर एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी माझ्या आई वडिलांना खूप मारहाण करून आरोपींनी माझ्या वडिलां आईचे गळ्यातील दागिने चोरून नेले. दागिने चोरून नेले तर मी पोलीस हवालदार तिथे ठाणे अंमलदार एक बैरागी म्हणून आहे आणि आमचा बीट हवालदार दाते म्हणून आहे. तर त्याच्या फोनवर त्याच्या सांगण्यानुसारच बैरागीने केस दाखल केली. मी म्हणायचो, माझी आई सांगायची, अरे दागिने चोरी पण त्याच्यात ऍड कर. तो म्हणे आधी आईबाप वाचव नंतर दागिने बघू. बरं म्हणलं ठीक आहे, दागिने नंतर बघू. तर इथे घेत दांडे आणि लोखंडाच्या गजानी मारहाण केलेली, पण त्यांनी त्या पोलिसांनी हातात चापटीची मारहाण दाखवली. बरं ठीक आहे म्हणलं चला आई वडिलांना आधी दवाखान्यात नेऊन आधी आई वडील वाचू पहिले. त्याच्यानंतर मी त्यांना वारंवार विचारणा केल्यानंतर मग मला म्हणे तुझे दागिने परत येणार आहे, हा रॉबरीचा गुन्हा आहे, आरोपी अटकू नको. मग आरोपी हे त्यांचे संगनमत आहे पोलिसाचं त्याचं, मग त्याचे नाते संबंधी की म्हणलं ठीक आहे चालन बाबा, आणून देणार आहे दागिने तर काय अडचण नाही. मग तेवीस सात रोजी मी उपोषण केलं त्याच्या विरोधात. तर तरी साहेब तिथे एपी आहे गणेश शिंदे साहेब, ते म्हणे तुझ्या अन्याय होणार नाही कोणत्याही प्रकारचा, तुझे दागिने परत भेटतील किंवा त्याचे काहीतरी भरपाई भेटेल. म्हणलं ठीक आहे. मग मी म्हणलं त्याच्यानंतर महिनाभर वेटिंग केली, मी वारंवार चक्रा मारल्या. तर त्यांना म्हणलं साहेब काय झालं? ते म्हणे कशाचे दागिने, कशाच्या पावत्या आहेत म्हणे तुझ्याकडे? अरे म्हणलं माझे आई वडील मेंढ्या बळी धनगर समाजातील आहे, ते कुठून पावती दाखवतील? वीस पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी दागिने केले, त्याचे कुठून पावती आणायच्या? मग मी त्याला विचार केला, दाते हवालदारांनी आम्हाला धामधूम करून तिथून काढून दिलं. म्हणलं हा मिळालेला शंभर टक्के माझा, माझ्या घरच्यांचा आणि माझा स्वतः आरोप आहे का दाते हवालदार शंभर टक्के निलंबित करायला पाहिजे, कारण की पहिल्यापासून. मग त्याच्यानंतर गणेश शिंदे एपी I त्यांनी माझा मला चॉकलेट दिलं का तुझा पुरावा जबाब कोर्टात पाठवतो म्हणे. मग मी पुरवण जबाब दिला मला, मी म्हणलं ठीक आहे आता आपलं गेलं कोर्टात. मग मी विचारायला गेलो, ते म्हणे चार्जशीट गेले कुठं पुरवण जबाब जात असतो का? अरे म्हणलं मग पुरवणी जबाब घेतला कशाला तू? तू जर जबाबदार अधिकारी आहे मग पुरवणी जबाब घेतला. मग माझी एवढीच मागणी आहे, एक तर पुरवणी जबाबानुसार माझा गुन्हा दाखल व्हा किंवा संबंधित जे पोलीस कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई, एवढीच माझी मुख्यमंत्र्याकडे अपेक्षा आहे.